हर्षदाताई आणि आदरणीय साहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करत आहेत. या ठिकाणी आदरणीय साहेब बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार करून या ठिकाणी आदरणीय हर्षदाताई यांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
विजय असो,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
शिरसाट साहेब तुम आगे बढ़ो, शिरसाट साहेब तुम आगे बढ़ो. सर्वांनी बसून घ्यायचं आहे. लागलीच आपण या ठिकाणी पुढील जे आपला कार्यक्रम आहे त्याला सुरुवात होणार आहे. सर्वांनी शांतता राखायची आहे.
आपण दिलेल्या योगदानाची कृतज्ञतापूर्वक ऐतिहासिक नोंद घेऊन पुढील पिढ्यासाठी प्रेरणादायी ठरणार आहात. आमच्यासाठी आपण बहुजन भूषण व समाजरत्न आहात. राहुल नगरच्या वतीनं तुमचा मानपत्र देताना गौरव वाटतो. आपले आयुष्य आनंदमय जावो. नागरी सत्कार समिती व आयोजन समिती राहुल नगर, संकेशा महिला मंडळ, रमाई महिला मंडळ, भदंत आनंद कौसल्यायन बुद्धविहार समिती आणि माझं लाडकं राहुल नगर या सर्वांच्या वतीनं साहेब तुम्हाला मानपत्र आणि या ठिकाणी आयोजन समितीच्या वतीनं समाजरत्न पुरस्कार साहेबांना देण्यात येईल. आयोजन समिती पुढे.
आणखीन त्या परिपूर्ण झाल्या नाही त्याची मला कल्पना आहे. म्हणून आता टाइम आपला आहे, वेळ आपलीच आहे आणि जे अपेक्षित होतं ते पदही आपल्याकडं आहे. मी या ठिकाणी मुद्दाम आभार मानायला उभो आहे. ज्यांनी मतदान केलं त्यांचे आभार, ज्यांनी नाही केलं त्यांचे पण आभार.
नाही करणारची संख्या थोडीशी जास्त असेल, पुढच्या वेळेला आपण ती सुधारून घेऊ. माणसाला जोपर्यंत निवडून येत नाही तोपर्यंत काही भरोसा नसतोच. काय होईल काय नाही होईल, कोण कुणाच्या मागं जावं, कोण कुणाच्या पुढे जावं, कोण आपल्याला आश्वासन देतंय. आणि मी आता इथं गाणं चालू असताना, माझ्यावर गाणं चालू असताना रशीदकडे पाहत होतो. रशीद सगळं पाचशेच्या नोटा देत होता. मी म्हणलं सवय आणखी काही गेली नाही. परंतु एक लक्षात ठेवा, थोडं बाजूला गेलो, थोडं बाजूला या, थोडासा बाजू, थोडस बाजूला या. लोकांना, काही लोकांना भरोसा नसतो. काही लोक असे असतात की माझंच सगळे लोक ऐकतात की काय. माझ्या सत्कारासाठी जेव्हा हे लोक आले त्या टायमाला त्यांना सांगितलं, अरे राहुल नगरमध्ये सत्कार कशाला ठेवतात? काही लोक दबावामध्ये असतात, काही लोक कसे असतात, जाऊ द्या ना, कशाला सत्कार ठेवतात.